बच्चूभाऊ कडूंनी कर्जमाफीसाठी सरकारला 2 ऑक्टोबर पर्यंतचा अल्टिमेटम दिलेला
ज्या लोकांनी तुमचं जाऊन तिथं प्रश्न मांडलं पाहिजेत, तर तिथं जाऊन तर लोक कोणी रम्मी खेळायले, हा कोणी हाणामारी करायले, हा तर कोणी काय करायले, तर जे तेव्हा बोललेत का त्यावेळेस खरंच हो मला लाज आली.
आहे. कोणी तोटा खायले. खरंच विषय गंभीर आहे.
फार गंभीर विषय आहे हा. विषय राजकारणाचा नाहीये हो, हा विषय महाराष्ट्राच्या अस्मिते.
शब्द तर दिला, कर्जमाफी नाही केली, परंतु विरोधी पक्ष कुठेतरी सकारात्मक दिसत नाही कर्जमाफीवर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या या विशेष मुलाखतीमध्ये राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्यासोबत प्रमुख पाहुणे आहेत आणि यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातले जे जे सरकारने जे काही भूमिका मांडलेली आहे, सरकारने जे काही शेतकऱ्यांच्या विरोधाची भूमिका आहे ती सुद्धा आपण यांच्याकडून माहित करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जे जे शेतकरी आहेत किंवा आपण जर शेतकऱ्याची अवलाद असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेतकरी असाल तरच बघा. तर जेणेकरून आपण जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये कर्जमाफीचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये चालतो आहे. तर व्हिडिओमध्ये तर आपल्या या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण सर्वत्र बघणारच आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्यासोबत जे प्रमुख पाहुणे आहेत ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहर प्रमुख वसमत तालुक्याचे आहेत आणि यांचं नाव आहे जुनेद पठाण. सर, आपल्या या खास मुलाखतीमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
तर सर, तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा आहे की राज्य सरकारने मंत्रिमंडळामध्ये फेरबदल केलेला आहे. राज्याचे कृषी मंत्री याच्या अगोदर माणिकराव कोकाटे होते, परंतु त्यांनी एक वादग्रस्त शेतकऱ्यांवरती मालिका सुरू केली होती, शेतकऱ्यांवरती वादग्रस्त वक्तव्य करण्याची, त्यामुळे त्यांचं पद काढून टाकलेलं आहे आणि त्यांच्या जागी कृषी मंत्री पद दत्तात्रय भरणे, ज्यांना आपण मामा म्हणतो, त्यांना दिलेलं आहे. यावरून काय सांगाल?
ती एक हिंदीमध्ये म्हण आहे पहा, देर आहे दुरुस्त आहे.
हम्म
तसं सरकारला कस तरी जाण आली आणि जो माणूस शेतकऱ्यांच्या विरोधात काहीतरी बरळत होता, शेतकऱ्यांना नाही नाही ते ते गोष्टी बोलत होता, अशा माणसाला सरकारनं त्याचा पाय उतार करून त्याच्या जागी दुसरे एक माणूस, एक सहकारी म्हणा, एक मंत्री दिला.
हम्म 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 हम्म
याबद्दल आम्ही काहीच प्रमाणात सरकारचे धन्यवादच मानतो की त्यांनी जे आमच्या मागण्या होत्या, जे आम्ही आंदोलन केलते, बच्चू कडू साहेब असो, आमचे राजू शेट्टी साहेब असो, आमच्या ज्या मागण्या होत्या की हे जे कृषी मंत्री आहे, हे कृषी मंत्री वाचाळवीर आहेत आणि यांचं शेतकऱ्यांच्या ज्या प्रश्नाकडे लक्ष नाहीत, हे दुसऱ्याच काहीतरी कारणावरून प्रकाश झोतात येत आहेत, त्यासाठी यांची पायउतारणी केली पाहिजे.
हम्म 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 हा हा हम्म हम्म.
तर सरकारने याच्यावर गंभीर्याने लक्ष देऊन आणि चौबाजूने आम्ही आंदोलन केल्यामुळं त्यांना त्यांची पायउतारणी करून हे जे नवीन आपले कृषी मंत्री राज्याला लाभलेले आहेत, तर यांना शेतकऱ्यांची जाण असली पाहिजे.
हम्म. हम्म.
यांना सामान्य शेतकऱ्यावर जे हाल आहेत, त्यांची जे अपेक्षा आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, जसं की कर्जमाफी आहे, ते कर्जमाफी शेतकरी काहाला मागतोय की शेतकऱ्यांच्या शासनाच्या धोरणामुळं शेतकऱ्यावर ही पाळी आलेली आहे.
हम्म. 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 हा.
नाही तर आम्हा शेतकऱ्यांच्या मनगटात इतकं जोर आहे की आम्ही स्वतःचीच नाही हो, देशावरील पूर्ण कर्ज फेडण्याची आमच्या मनगटात ताकद आहे.
हम्म. हम्म. आता दुसरा खूप प्रश्न महत्वाचा आणि मोठा आहे. देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत मुंबई तक या न्यूज चॅनलने घेतली होती आणि या मुंबई तक न्यूज चॅनलचे पत्रकार साहिल जोशी यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला होता कर्जमाफीवरून, परंतु गोल गोल उत्तर देत फडणवीसांनी तो प्रश्न डावलला. आम्ही कर्जमाफी करणार नाही असं आम्ही म्हणतच नाही असं देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सांगितलं, परंतु आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी तर करणारच, परंतु आता यावर्षी पीक पाणी चांगलं आलेलं आहे, यावर्षी काय दुष्काळ नाही, परंतु पुढच्या वर्षी दुष्काळ येऊ शकतो, त्यावेळेस आपण काय करायचं, त्यामुळे कर्जमाफी आपण पुढे देऊ असं त्यांनी अस्पष्टपणे का होईना सांगितलं. त्यामुळे दरवर्षी 5,000 कोटी शेती क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करणार आणि 5 वर्षामध्ये 25,000 कोटींची गुंतवणूक करणार. कर्जमाफीच्या प्रश्नावरून देवेंद्र फडणवीसांबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि हा त्यांनी उत्तर दिलेला, त्या उत्तराला तुम्ही काय सांगाल?
इकडे पहा, तुम्हाला सुद्धा माहित आहे, आपला जो मराठवाड्याचा बेल्ट आहे, तर आपला जो मराठा छत्रपती संभाजीनगर असो या किंवा आपलं लातूर असो, नांदेड असो किंवा आपलं नांदेड, हिंगोली, परभणी हे जे जिल्हे आहेत, या जिल्ह्यात सर्वात जास्त जे पीक उत्पादित केले जाते तो आहे सोयाबीन.
हम्म. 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 हा.
आणि मागच्या वेळेस तुम्हाला माहीतच आहे की शेतकऱ्यांचे हाल काय झाले.
हम्म. हम्म.
मागच्या वेळेस सर्वसामान्य शेतकऱ्यांना उत्पन्न निघालेलं नाही जास्त पाऊस झाल्यामुळं, कोणाला 4 चा आला, कोणाला 5 आला.
हम्म.
आणि जे भावाचं आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे, सामान्य शेतकऱ्याला 3800 ते 4000च्या मधात सोयाबीन विकावं लागलं.
हा. हो.
जर आपण हिशोब लावला तर आपल्याला खर्च येतोय पहा, 1 एकर शेतीमध्ये सोयाबीन तुमचं पेरण्यापासून नांगरटीपासून तर ते कापून मार्केटमधून विकण्यापर्यंत जर त्याचा हिशोब लावला तर खर्च येतो आपल्याला 20 ते 21 हजार रुपये प्रति एकरी.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपली संपूर्ण खर्च आला, त्याच्यामध्ये कोळपणी आली, त्याच्यामध्ये आपलं मळणी यंत्राचा खर्च आला, त्याच्यामध्ये आपलं टोटल खर्च आलेला आहे.
हम्म.
तर आणि जर हिशोब लावला 5 क्विंटलचा जरी हिशोब लावला तर 4000 जरी धरले आपण तर 4000 न 5 क्विंटलचे व्हायले तर 4 पंचे 20,000 रुपये, उरलं 1000 रुपये.
20.
तर मग आता तुम्ही मला सांगा, जो शेतकरी रात्रंदिवस राब राब राबतोय त्यानं 4 महिने त्या पिकावर मेहनत घ्यायची आणि 4 महिने पिकावर मेहनत घेतल्यानंतर त्याला उत्पन्न यायले 20,000 आणि त्याचा खर्च झाला 1,000, तर मग ते 1,000 शेतकऱ्याने आणायचे कुठून हो? हा सवाल माझा आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आहेत. मग ते 1,000चा त्यांना हिशोब आणायचा कुठून? मग असं 1-1 हजार, मी तर तुम्हाला एका एकराचा हिशोब दाखवला. आता कोणत्या शेतकऱ्याजवळ 10 एकर शेती आहे, कोणाजवळ 5 एकर आहे, कोणाकडे 4 एकर आहे.
हो.
हे तर तुम्हाला फक्त मी का सांगितलं तुम्हाला हिशोब बा खरीपचं. मग रब्बीमध्ये सुद्धा तसंच झालं. रब्बीत सुद्धा तुम्हाला माहित आहे लवकरच पाऊस चालू झाला या औंधा, तर त्याच्यामुळे ती सुद्धा पीक हाताला आलं नाही.
हो.
त्याच्यामुळं एक तर एक जे सरकारचे धोरणं आहेत, सरकारचे धोरणं का म्हणतोय आम्ही, कारण की शेतकऱ्याच्या मालाला जे भाव त्याच्या कष्टाला भेटले पाहिजेत ते भाव आहे तर शेतकऱ्याला भेटत नाहीत.
हो.
ते भाव कोणाला भेटतात? व्यापाऱ्यांना भेटतात.
हा.
त्याचा फायदा व्यापाऱ्याला होतो, सामान्य शेतकऱ्याला होत नाही. हे सरकारचे धोरण. आणि त्याच्यानंतर कमी उत्पन्न झाल्यामुळं आणि हेच आपले मुख्यमंत्री राज्याचे, त्या आम्ही काय त्यांना सांगितलं नव्हतं बाबा आमची कर्जमाफी करा म्हणून, त्यांना स्वतःहूनच बोलले होते सभेमध्ये की पुन्हा जर आमची सरकार आली तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
कोरा.
आता 3 वेळेस त्यांनी सांगितलं होतं. मग हे या सर्व त्यांनी दिलेला वचन आणि एकंदरीत शेतकऱ्यांचं उत्पन्न आणि बाजारात न भेटलेला भाव हे सर्व एकंदरीत पाहिल्यानंतर आपल्याला असं निदर्शनास येतंय की मागच्या वर्षी सबसेल शेतकरी फेल गेला, त्याच्या मालाला भाव भेटला नाही, त्याचं उत्पन्न निघालं नाही आणि त्याने लावलेले जे खर्च आहे ते खर्च निघू शकलं नाही.
हा. हा.
तर मग त्यानं उदरनिर्वाह करायचा कसा? 2000 वर होतंय का उदरनिर्वाह?
नाही. तर नक्कीच आता पुढचा खूप प्रश्न महत्वाचा असणार आहे. देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे. राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहे. तुम्ही स्वतः शेतकरी म्हणून तुम्ही या राजीनाम्याकडे कसं पाहता?
आता पहा, त्यानं राजीनामा जे दिला त्याच्या अगोदर ज्या हालचाली झाल्या त्याच्यामध्ये त्यांनी देशाच्या कृषी मंत्र्याला म्हणलं होतं बाबा शेतकऱ्यांचा हाल फार वाईट आहे आणि याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
वाईट आहे.
त्याच्यानंतर मला काय झालं पहा, ते वरच्या लेवलचं काय कार्यक्रम आहे, आपण हो सामान्य मातीतील शेतकरी, तर आपण या इतक्या वरच्या लेवलवर आपण काय सांगू शकणार?
शेतकरी. हो.
हा, परंतु इतकी गोष्ट आहे, काही ना काही खलबत 100% झालेलं आहे.
म्हणजे असं असू शकते का, म्हणजे उपराष्ट्रपती यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला असं वाटते का तुम्हाला?
आता याबद्दल तर शंका आपली येऊ शकते.
त्यांनी पीएम किसान संदर्भात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना जे 6,000 रुपये तुम्ही पीएम किसान योजनेअंतर्गत देता, 6,000 रुपये परवडणार नाही, शेतकऱ्यांचा खर्च वाढलाय, त्यामुळे 6,000 रुपयाऐवजी वार्षिक 30,000 रुपये द्या असं सरकारने त्यांनी सूचना याच्या अगोदर दिल्या होत्या. त्या वक्तव्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला का, काय वाटतंय?
असू शकते असं सुद्धा, याच्यावर सुद्धा आपण नाही म्हणून म्हणत नाहीत आपण, परंतु त्यांच्या ज्या भूमिका होत्या का त्या शेतकरीला काही ना काही पोषक भूमिका होत्या त्यांच्या, हा, त्याच्यामुळे सुद्धा हे असू शकते.
हो हो.
परंतु या वरच्या लेवलच गोष्ट आहे, केंद्रीय लेवलची आहे, त्यामुळे याच्यावर आपण जास्त भाष्य करू शकत नाही आपण.
तर नक्कीच विरोधी पक्ष, आता तुम्ही कर्जमाफीचा मुद्दा वेळोवेळी मांडतात, बच्चूभाऊ कडू कर्जमाफीचा मुद्दा मांडत आहेत, परंतु कुठे ना कुठे सत्ताधारी तर कर्जमाफीवरून आपण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा विरोधच करत आहेत. कर्जमाफी त्यांनी काही अजूनही केली नाही, शब्द तर दिला, कर्जमाफी नाही केली, परंतु विरोधी पक्ष कुठेतरी सकारात्मक दिसत नाही कर्जमाफीवरून, सरकारला भांडताना दिसत नाही कर्जमाफीवरून. काय सांगाल? नाना पटोले असतील काँग्रेसचे किंवा शिंदे गटाचे काही आमदार असतील किंवा इतर त्यांच्यासोबतचे विरोधी पक्षातले काही आमदार असतील, ते सुद्धा कर्जमाफीवरून तेवढेच काही सकारात्मक दिसत नाही, ते भांडताना दिसत नाहीत, काय वाटते?
आता इकडं कसं याच्यात कसं झालं पहा, हे जे सरकार आहे ना, हे सरकार काय करायले, त्याच्या विरोधात जे बोलल त्याच्या मागे लावायला ईडी.
हा.
आता आपण पाहिलं आपल्या जवळलेच अशोकराव चव्हाण साहेब, हा, यांच्या पिढ्या गेल्या काँग्रेसमध्ये, हा, यांच्या पिढ्यानं पिढ्या काँग्रेसमध्ये गेल्या, मग त्याला बीजेपी मध्ये जायचं गरज काय होती?
हो. हा, ईडीमुळे
हा, या काय ना काय ईडीच कारण आहे ना याला. हा, तर मग यायचं कसं आहे माहितीये का, यायनं अशी धोरण ते म्हणत नाही का, साम दाम दंड भेद, हे सर्व प्रकारचे योजना या आखायले तर आणि असं सर्वांना चौकून असं गच्च धरायले ते. बा तू जर माझ्याबद्दल काय बोलला की त्याचं काय ना काय मागचं असतंय.
हो.
हा, आता तुम्हाला मी सांगतो कसं असतंय पहा, ते एक म्हण आहे, तडे राखी तो पाणी चाखी,
तळ राखेल तेच पाणी पिईल. हा.
जे तळ राखणार ते पाणी चाकणारच आहे.
हो.
हा, कोणी दुधाचं धुतलेलं नाही, ते कोणत्याही पक्षाचा असो, मग त्याचं काही ना काही कारस्थान असते, मग ते ईडीच्या मार्फत त्याचं काढून घ्यायला येतं. मग माझं म्हणणं आहे, आज 10 वर्ष झाली इतके मोठमोठाले कार्य व्हायले, तुम्ही सुद्धा पाहिले तर मग हे सर्व ईडी वाले काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादीचे शरद पवार चंद्र यांचं याच लोकांना काहून मागे लागले तो काही याचे लोक जे आहेत, सत्ता पक्षातले जे लोक आहेत, हे काय दुधाचे धुतलेले आहेत का?
हो. सत्ता पक्षातल्या, हा हा
हा, आपण पाहिलं ज्याच्यावर समजा
म्हणजे त्याच्यामुळे हा जे विरोधी पक्ष आहे ते कर्जमाफीवरून बोलत नाही का, असंच वाटतंय का तुम्हाला?
तर याच्यामुळे काय व्हायलंय की विरोधी पक्ष जे आहे ते बोलायले हलक्या हलक्यात बोलायले, जसं त्यानं प्रखर भूमिका मांडायला पाहिजेत. हा, आपण पाहत होतो पहिले जे सत्तेमध्ये जेव्हा काँग्रेस होती आणि विरोधामध्ये जेव्हा शिवसेना होती, तर ती शिवसेना जी विरोधक होती का, तर काही गोष्टी अशा होत्या की सत्ताधारी लोकांना ते करणं भाग होत होतं की बा यानं हे आता केलं तर आपल्याला करणं भागच आहे.
हो. हो.
तसे विरोधक आता दिसत नाहीत. का दिसत नाही तर त्याचं कारण म्हणजे हे ईडी आहे.
माग बच्चूभाऊ कडूंनी अन्नत्याग उपोषण आंदोलन सुरू केलं होतं मोझरी येथे, तुम्हालाही माहित असेल. अमरावती जिल्ह्यातल्या मोझरी या ठिकाणी बच्चूभाऊ कडूंनी अन्नत्याग उपोषण आंदोलन सुरू केलं. नंतर ते उपोषण सोडवण्याकरिता बीजेपीचे, भारतीय जनता पार्टीचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी आले आणि त्यांना एक बच्चूभाऊ कडूंना पत्र दिलं की तुम्ही उपोषण मागे घ्या, आम्ही कर्जमाफीची समिती पावसाळी अधिवेशनामध्ये गठीत करतो. आता पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलं, कर्जमाफीची समिती कुठे गेली किंवा कर्जमाफी कुठे गेली? बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाला काय त्यावेळेस त्यांनी उपोषण सोडवलं, परंतु आता समितीचं काय झालं, काय वाटतं तुम्हाला शेतकरी म्हणून? त्यांनी काय चॉकलेट दिली का शेतकऱ्यांना किंवा बच्चूभाऊंना?
इकडं पहा, बच्चूभाऊ कडू असो की आमचे राजू शेट्टी साहेब असो, हे जे आहेत <clears throat> सामान्य शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक आहेत आणि लोकांनी अशा लोकांना जपलं पाहिजे. पहा कसं आहे, सभागृहात आपलं काहीतरी मांडणार, आपल्या ज्या कथा आहे आपल्यावर जी बिताली ते मांडणार माणूस आपल्या सभागृहामध्ये पाहिजेत.
हा.
सर्वप्रथम सर्वसामान्य लोकांची, जनतेची ही एक भावना असली पाहिजे.
हा.
कारण की आपण पाहिलं मागच्या वेळेस जेव्हा बच्चूभाऊ कडू विधानसभेत होते त्यांनी कसे प्रखर मुद्दे शेतकऱ्यांविषयी मांडले.
हा.
हा, तर यावेळेस तुमचं जे म्हणणं आहे की बाबा यांनी जे आहे ते चॉकलेट तर दिलेलं नाही, तर हे तर म्हणालेत पहा की आम्ही बच्चूभाऊ कडू असो, दुसरे शेतकरी नेते असो, यांची सर्वांची विचारपूस करून या सोबत घेऊन आम्ही समिती गठीत करू आणि पूर्ण विचार करू, पूर्ण विचार करूनच आम्ही सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. हा, आता आपण एरिते यांना टाइम तर दिलेलाच आहे ना, आणखीन 8-10 दिवस वेळ काय काय याच्यात अर्थ नाही आपलं, याच्यात काय हे नाही, दुजोरा नाही. आपण यायचं वेळ काढून पाहूत आपण यांनी काय करतात.
माणिकराव कोकाटे विधानसभेमध्ये रमी खेळत आहेत, भरत गोगावले तोटा खात आहेत. काय चाललंय काय विधानसभेमध्ये? शेतकऱ्यांचे प्रश्न तर कोणी मांडत नाही. आणि काय आता काय संविधानाचं काही राहिले की नाही, काय वाटतं तुम्हाला?
तुम्हाला सांगतो पहा, मी माझं आहे ना एक मला वैयक्तिक असं एक अनुभव आला.
हा हा
मागच्या वेळेस काय झालं, आमच्या वडिलांची तब्येत खराब होती, तर त्यामुळे त्यांचा आजार थोडा मोठा असल्यामुळे आम्ही गेलो हैदराबादला.
हम्म. हम्म.
तर मला पण 8 दिवसाला एकदा त्यांच्या चेकअपसाठी जावं लागतंय.
हम्म.
तर हैदराबादला गेलो, तर हैदराबादला गेल्यानंतर तिथले काही लोक संपर्कात आले, त्यांचं माझं आपलं बोलणं होतं ना माणसाचं.
हम्म.
तर त्याच्याशी बोललो, बा तुम्ही कुठले, महाराष्ट्र आहे बोले. ते म्हणले मग अरे तुम्हारे यहाँ के लोग ऐसे कैसे बोले, कैसे लोगों को चुन के दे रहे बोले.
हम्म. हा.
हाँ, जो लोग बोले जहाँ पे त्याला त्या लोकांना सुद्धा हिंदी तेवढी स्पष्ट येत नाही, तोडकं मोडकं बोलू लागली.
हा. हम्म. हो हो हो.
तर त्यांचा बोलण्याचा अर्थ हे होतं की बा तुम्ही कशा लोकांना निवडून द्यायलेत, ज्या लोकांनी तुमचं जाऊन तिथं प्रश्न मांडलं पाहिजेत, तर तिथं जाऊन तर लोक कोणी रमी खेळायले, हा कोणी हाणामारी करायले, हा तर कोणी काय करायले.
हा. <laughs> कोणी तो टाकायले.
तर जे तेव्हा बोललेत का त्यावेळेस खरंच हो मला लाज आली.
खरंच विषय गंभीर आहे.
फार गंभीर विषय आहे हा. विषय राजकारणाचा नाहीये हो, हा विषय महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे.
हो.
जसं की बाबा अहो आमची ग्रामपंचायत चांगली हो याच्यापेक्षा, ग्रामपंचायतले सदस्य चांगले आहेत.
हम्म. हा.
हा, यायला आपण निवडून का देतो? आणि तुम्हाला सुद्धा माहित आहे की सभागृहाचं जे कामकाज चालतंय तर ते कामकाज चालण्यासाठी जो खर्च येतो ते तुमच्या आमच्या सामान्य शेतकऱ्यांच्या व सामान्य जनतेच्या टॅक्स मधून गेलेल्या पैशापासून तो खर्च भागवला जातो.
हम्म.
आणि किती हजारो रुपये प्रत्येक मिनिटाला खर्च येत असतो तिथं सभागृह चालण्यासाठी.
हम्म. हो.
मग एवढा खर्च करून तिथं काय आपल्याला रमी खेळायची आहे का?
हम्म.
ते तर खरं एका हिशोबानं सरकारनं चांगलं केलं, त्या मंत्र्यांना धडा शिकवला, त्यांचा पायउतारा केला, त्या याबद्दल सरकारचं स्वागतच आहे.
हम्म.
परंतु याच्या पुढं असे काम झाले नाही पाहिजे. जो महाराष्ट्राची अस्मिता जी आहे ती धुळीस मिळाली गेली नाही पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
हा. हा. बरं, मागे 2 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये अजित पवार, आपण जर पाहायला गेलं तर NCP जी वेगळी झाली, त्यानंतर ते भाजपासोबत गेले. त्याच्या अगोदर नरेंद्र मोदींची महाराष्ट्रात सभा झाली, त्यांनी अजित पवारांच्या 70,000 कोटींच्या घोटाळ्यावरून विधान केलं. विधान केल्याच्या चौथ्या दिवशी अजित पवार साहेब इकडे पळून गेले. बरोबर आहे की नाही? खरी गोष्ट आहे, आपण म्हणत नाहीत किंवा मी म्हणत नाही, ते सत्य परिस्थिती आहे. आजपर्यंत रेकॉर्ड करून बघा, नरेंद्र मोदी साहेबांनी हे बोललेले आहेत, आपण बोलत नाही. परंतु 4-5 दिवसांनी ते तिकडे गेले भारतीय जनता पार्टी सोबत. शेतकऱ्यांची कर्जमाफीची किती आवश्यकता आहे तुम्ही सांगा. 30,000 35,000 कोटी, दोन वेळेस 70,000 कोटीमध्ये कर्जमाफी होईल ना शेतकऱ्यांची?
आता इकडं पहा, त्या बीजेपी जवळ कोणती साबण आहे आणि कोणतं पाणी आहे ते तर आपल्याला माहित नाही बा.
<laughs> हा.
तिथं गेल्यानं माणूस कस काय धुतल्या जातो आणि एकदम पांढरा शुभ्र होतो, या गोष्टीवर आपल्याला जायचं नाही.
हम्म.
आपलं मेन मुद्दा हे आहे की आपलं सामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे.
हम्म.
तर जर सरकारने याच्यावर 35,000 कोटी म्हणजे काहीच जास्त रक्कम नाहीये.
जास्त मोठी रक्कम नाही.
हा, कारण की
हम्म.
जर शेतकऱ्यांचं जे त्याचे लाचारी आहे, मागं पहा, तुम्हाला सुद्धा माहित आहे, आपण माळसोन्ना या गावी गेलतो परभणीच्या.
हो हो येस. हा.
अहो अक्षरशः तुम्हाला सांगतो, तिथं जाऊन आल्यानंतर मला रात्रभर झोप नाही आली हो. आता पहा आपल्या इथं मग राजकारण कसं आहे पहा, आपण एकीकडे सिंदूरच्या नावाखाली ऑपरेशन करतोय आणि आपल्या देशातील सामान्य शेतकरी जे सर्वांचं पोट भरते त्यांचे सिंदूरच काय, त्यांचे माणसं.
एकाच कुटुंबामध्ये. हा. हम्म.
अहो त्या गावात आम्ही गेलो, लहान लहान लेकरं तुम्ही सुद्धा पाहिले.
हम्म. हम्म. हा.
हा, त्याच्यातलं एक लेकरू तर इतकं लहान होतं, त्याला बोलायला सुद्धा येत नव्हतं.
हम्म.
बापानं आत्महत्या केली, बापानं आत्महत्या केली म्हणून बापाला दवाखान्यात नेलं, त्या लेकराच्या दवाखान्यात नेलं, ते बाप दवाखान्यात काही तास जिवंत राहिला.
हम्म. हा. हम्म.
आणि जसंच माहित पडलं की बाबा बाप माझा पती विष प्राशन केल्यामुळे मरण पावला, तर त्या मायने सुद्धा त्या त्या पत्नीनं सुद्धा विष प्राशन केलं, तेच उरलेलं इंद्रिय.
हम्म. हम्म. हा. हम्म.
पहा किती शोकांतिका आहे, पैसे सुद्धा नव्हते.
एकाच घरामध्ये पती आणि पत्नी.
हा, आणि ती पत्नी त्याच्यापेक्षाही जास्त शोकांतिका तर ही आहे की ती जी पत्नी आहे का ती गरोदर होती.
बरोबर, म्हणजे तीन तीन मृत्यू.
हा, ते त्या तिन्ही मृत्यूला कारणीभूत.
पती पत्नी आणि पोटातलं बाळ.
आणि कर्जच किती हो, ते कोणत्या स्टेट बँकेचं 1.5 लाख काहीतरी होतं आणि बाहेरचं काहीतरी सावकारी कर्ज चिल्लर काहीतरी होतं.
हम्म. 2 लाखासाठी एवढी स्वस्त आहे का शेतकऱ्याचा जीव?
हा, शेतकऱ्याचा जीव म्हणजे काय, आता विचार करा तुम्हीच.
हम्म. हम्म.
तर त्या दिवशी पहा रात्री मला झोप आली नाही आणि झोप नाही आली तर मी कारण मीमांसा काढत राहिलो की बाबा हे का होत असेल, याच्या मागं होण्याचं कारण काय?
हम्म. हम्म. हम्म.
तर याच्या मागं होण्याचं कारण एकमेव हेच आहे की आपण राब राब राबू राबू माल पिकवायचा कसा हे आपण जाणून घेतलं आणि पिकवण्यात आपण एकदम परफेक्ट झालो, एक्सपर्ट झालो, परंतु पिकवलेला माल विकायचा कसा याच्यामध्ये आपण फेल झालो.
हा. हे माहित आहे. एक्सपर्ट. हम्म. विकायचा. येस.
त्याच्यामुळं आपल्यावर ही बारी येत आहेत.
हम्म.
आपण पिकवलेला माल विकू विकू लोक कोट्याधीश झाले.
हो.
जे लोक रस्त्यावर खरेदी करत होते आज त्यांचे वेअर हाऊस तयार झाले. तर आणि जो माणूस घरात राहत होता त्याचे 4-4 बंगले झाले.
येस.
तर हा मेट्रो सिटीमध्ये त्यांना बंगले खरेदी केलेत.
हम्म. हो.
कशावर? की त्यांना फक्त हे साध्य केलं की माल विकायचा कसा, आणि आपण काय साध्य केलं की माल पिकवायचा कसा.
हम्म. हम्म.
म्हणून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की बाबा आपण पिकवायला जितकं महत्व द्यायलो त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं आपण विकायला महत्व दिलं पाहिजे.
महत्व दिलं पाहिजे.
जोपर्यंत आपण पिकवलेला माल त्याला योग्य दाम भेटणार नाही हा, तर तोपर्यंत आपली जी ही हलाखीची स्थिती आहे का ती आपली कमी होणार नाही. आपलं व्हायला कसं माहिती आहे का, दुखणं पायाला आणि आपली पट्टी चालली हाताला. तर काही अंशी शेतकरी सरकारचे धोरण सुद्धा आहेत चुकीचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपलंही कुठेतरी काही काही ना काही आपलंही मेळ खात नाही.
आता चुकीचे आहेत.
ते म्हणजे आपण पिकवायलो परंतु पिकवलेलं माल आपल्याला विकता येईना झालं.
बच्चूभाऊ कडूंचं कर्जमाफीचं आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांचा मूळ मुद्दा पहिला आहे, आमच्या मालाला हमी भाव द्या आणि आमची कर्जमुक्ती करा. कर्जमुक्ती, कर्जमाफी नव्हे, कर्जमुक्ती. त्यामुळे बच्चूभाऊ कडूंनी विडा हातामध्ये घेतलेला आहे. रविकांत तुपकर असेल किंवा आपले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब असेल यांनी सुद्धा विडा उचललेला आहे. परंतु बच्चूभाऊ कडूंनी कर्जमाफीसाठी सरकारला 2 ऑक्टोबर पर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. 2 ऑक्टोबर पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जा, असा अल्टिमेटम दिलेला आहे. यावर तुम्ही काय सांगाल? याचबरोबर रविकांत तुपकर साहेबांचा येणाऱ्या 12 तारखेला 12 ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्ह्यामध्ये एल्गार मोर्चा आहे. या मोर्चाला तुमचा पाठिंबा आहे का? या दोन्ही प्रश्नावर तुमचं उत्तर काय असणार आहे?
जे 2 ऑक्टोबर पर्यंत जे आहे शेतकऱ्यांचं कर्जमाफी दिली पाहिजे या धोरणाला तर आमच्या राजू शेट्टी साहेबांचा पूर्वीपासूनच पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे.
आणि शेतकऱ्यांना अत्यंत गरज आहे हो कर्जमाफीची. शेतकऱ्याची जी स्थिती आहे का फार हलाखीची आहे. त्यामुळं मागच्या वेळेस शेतकऱ्यांचं आहे ना होतच नव्हतं झालेलं आहे. त्यांचं उत्पन्न काही विशेष निघालं नाही. त्याच्यात ते विमा जे होता ते सुद्धा तुटपुंजा भेटला लोकांना, ते भरघोस भेटला नाही.
आता विम्यामध्ये ट्रिगर मध्ये बदल केली, जसे योजनेमध्ये बदल केलाय आता सरकारने पुन्हा.
हे तर पहा, त्यांना काय केलं, पीक विम्याची आत्मा काढून टाकली. आता जी ही आहे का प्रधानमंत्री किसान फसल विमा नाही, हे याला नाव ठेवायला पाहिजे कंपनी फसल विमा. याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांचा काहीच फायदा होणार नाही. याच्यामध्ये पूर्ण जे पूर्ण आता उदाहरणार्थ त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, त्यांना काय म्हणलं, कापणी प्रयोगानुसार ते काय करणार आहे, तर एका समजा जे समजा एक गाव आहे हा किंवा सर्कल आहे, त्या सर्कल मधील एक प्लॉट निवडतील.
हो.
ते प्लॉट निवडून त्याचं असं 4x4 असो किंवा त्या प्लॉटमध्ये कापणी करतील. ते कापणी प्रयोग करून त्याला बजवतील. मग त्याच्यावरून ते काय करतील, अंदाज काढतील वा या वर्षी या सर्कल मध्ये इतकं इतकं उत्पन्न झालेलं आहे. आणि तुम्हाला मला सर्वांना माहित आहे, मागच्या 5 वर्षापासून 5 वर्षापासून जे आहे तर सतत कुठं दुष्काळ होता, कधी जास्त पाऊस झाला, याच्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न बरोबर निघालं नाही.
हो.
तर मग त्याचा निकष कसा आहे माहितीये का? मागील 5 वर्षाचं उत्पन्न त्याचं सरासरीपेक्षा जास्त उत्पन्न जर निघाला तर मग त्याचा अर्थ की शेतकऱ्यांना भरपूर माल झालेला आहे, भरपूर माल झालेला आहे, त्याला काहीच भेटणार नाही.
हा. हो.
तर मग शेतकऱ्याच्या हातावर तुरीच आहेत की हो.
हो.
मग जी ही योजना आहे का, या योजनेतली जी आत्मा होती, आता तुम्ही मला सांगा, समजा हा आमचा आहे नसरतपूरचा शिवार, हा नसरतपूरचा शिवार आहे, या बाजूला कधी कधी असं होतंय की पाऊस पडतोय, हा, आणि त्या बाजूला पाऊस होत नाही.
हो.
कधी कधी कसं होतंय, एखाद्या नाला किंवा ओढा असते, त्याच्या काठच्या एखाद्या शेतकऱ्याचं वाहून जाते, मग त्यांना कसं क्लेम करायचं हो?
हो.
मग तुम्ही जर पीक कापणी प्रयोग आहे तर कोणतीही एक विशिष्ट जागा निवडून तिथलं पीक कापणी प्रयोग करणार आहे. आणि जे समजा नदीच्या नाल्याच्या काठचे जे लोक आहेत त्यांचं जे खरडून गेलेलं आहे, मग त्याचं काय, त्याला काय भेटणार? तुमचं इकडं सरळ दिसणार आहे की बाबा हे पीक कापणी प्रयोग झालेला आहे आणि पीक कापणी प्रयोगानुसार हे इतकं इतकं उत्पन्न निघालं आणि सरकार शेतकऱ्यांचं.
हो.
तर पहिले कसं होतं माहितीये का, पहिले जे ट्रेकर होता का, एखाद्या शेतकऱ्याचं त्याच्यामध्ये जे अतिवृष्टी झाली, त्याच्या शेतात पाणी साचून राहिलं, हा स्वतः क्लेम करण्याचा अधिकार होता, ते केलेला क्लेम, त्याच्यानंतर ते लोक येत होते आणि येऊन सर्वे करत होते.
स्वतः क्लेम करण्याचा अधिकार होता समजा,
तर ती भानगड सर्व संपून गेली.
संपून टाक.
आता काय आहे माहितीये का, शेवटी अहो एखाद्यानं जर पेरलं आणि त्याचं जर लगेच पाऊस झाला किंवा यावेळेस जर पाऊस झाला आणि त्याच्या शेतामध्ये पाणी उभं राहिलं किंवा नदीच्या काठी असले तर वाहून गेलं, तर मग त्याचं काय धतुरं कापणार का हो सरकार?
लगेच पाऊस पडून.
काय कापून पाहणार त्याचं? हा, त्याचं काहीच राहणार नाही.
काहीच राहणार नाही.
दुसरीकडे तुम्ही पीक कापणी प्रयोग करणार आणि दुसरीकडे पीक कापणी प्रयोग केल्यानंतर त्याला काय धतुरं भेटणार आहे का?
नाही.
मग या तुमच्या पीक विमा कंपनीच्या या पीक विम्याला काय अर्थ आहे का, मला सांगा तुम्ही.
नाही.
तुम्ही सगळ्यांना तुम्हाला जास्त आमच्यापेक्षा कळतंय, आम्ही काय सामान्य शेतकरी आहोत.
हो ना. तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी जे जे आपण प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं एकदम सखोल असं उत्तर जुनेद पठाण जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहर प्रमुख आहेत त्यांनी दिलेलं आहे. आता या माहितीसह आता वेळ झाली आहे थांबण्याची, परंतु हे जे पॉडकास्ट आहे आणि ही जी मुलाखत आहे राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जी शेतकऱ्यांची लूट होत आहे, जी शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे किंवा जे आपल्यासाठी लढत नाहीत, त्यामुळे आपल्यासाठी आपणच लढायचं आहे, आपल्या सर्व शेतकऱ्यांना एकत्र व्हायचं आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी कर्जबाजारी होणार नाही, आत्महत्या करणार नाही आणि सुखरूप सुजलाम सुफलाम आपला शेतकरी होईल अशीच आशा व्यक्त करतो. सर, आमच्या पॉडकास्टमध्ये, आमच्या मुलाखतीमध्ये तुम्ही सहभागी झालात, आमच्या चॅनलवर आलात, आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.